मित्रांनो, 2025 संपलं आणि 26 सुरू झालं आणि या नवीन वर्षाच्या तुम्ही अनेक मित्रमैत्रिणींना हॅपी न्यू इयर असे मेसेज केले. या नववर्षाच्या जोरदार पार्ट्या केल्या आणि जबरदस्त सेलिब्रेशन केलं. पण मित्रांनो, हे नववर्ष मराठी नसून इंग्रजी आहे. मित्रांनो, मराठी नववर्ष हे आपण गुढीपाडव्याला साजरा करतो हे प्रत्येक मराठी माणसाला माहीतच आहे आणि मराठी नववर्षाचा इतिहास देखील बऱ्याच लोकांना माहीत आहे. पण मित्रांनो, हे इंग्रजी नववर्ष हॅपी न्यू इयर हे कसं सुरू झालं याचा इतिहास बऱ्याच लोकांना माहीत नाही. आणि मित्रांनो, हाच इंग्रजी नववर्षाचा इतिहास आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. प्रत्येकानं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण पाहत आहात जबरदस्त मूद्दा. मित्रांनो, आज संपूर्ण जगभरात नववर्ष हे 1 जानेवारीला साजरं केलं जातं. मित्रांनो, भारत देशामध्ये ब्रिटिश सत्तेच्या अगोदर आणि स्वतंत्र काळाच्या अगोदर भारत देशामध्ये हिंदू पंचांग, शक संवत, विक्रम संवत आणि हिंदू कॅलेंडरनुसारच भारत देशामध्ये पूर्वी नववर्ष होतं. पण मित्रांनो, हे ब्रिटिश इंग्रज जेव्हा भारतामध्ये आले तेव्हा त्यांनी आपल्या प्रशासन, शाळा, न्यायालये, नोंदी यासाठी हे इंग्रजीच कॅलेंडर वापरण्यास सुरुवात केली. मित्रांनो, या ब्रिटिशांनी, इंग्रजांनी भारतात आल्यानंतर त्यांच्या सोयीनुसार त्यांचं हे इंग्रजी कॅलेंडर भारतामध्ये वापरलं. पण मित्रांनो, दुर्दैवाची गोष्ट ही आहे की आपणही ब्रिटिशांबरोबर आपली संस्कृती, आपलं पूर्वीचं हिंदू पंचांग, शके संवत, विक्रम संवत अशा प्रकारचा आपल्या पूर्वजांपासून चालत आलेला इतिहास आणि परंपरा विसरलो. ही कुठंतरी आपल्या मराठी माणसासाठी आणि आपल्या हिंदू संस्कृतीची निंदनीय गोष्ट आहे. ते म्हणतात ना, इंग्रज गेले पण त्यांचा इतिहास आणि त्यांची संस्कृती इथंच ठेवून गेले. मित्रांनो, आपणा सर्वांना या विषयावर काय वाटतं? आपली संस्कृती बुडवण्याचं कारण आपणच आहोत का, हे कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही देखील नववर्षाच्या शुभेच्छा गुढीपाडव्याला देणार का हॅपी न्यू इयर बोलून सर्वजण मोकळं होणार? या संपूर्ण विषयाबद्दल आपल्या सर्वांना काय वाटतं हे प्रत्येकानं कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढील व्हिडिओ कुठल्या मुद्द्यावर असावा हे देखील नक्की सांगा. आपण पाहत आहात जबरदस्त मूद्दा.